त्या रेस्टॉरंटचा मालक अखलाक आहे की अशोक आहे, मला फरक पडत नाही. ज्या मंदिराच्या पुढं फुलं विकणारा असीम आहे की अमर आहे, कारण हा भारत आहे. काटकर सरांसहित आम्ही सारे भारतीय आहोत. हा भारत आहे आणि भारतीय आहोत, हे असंच आहे आणि हे असंच राहणार आहे. पण कधी कधी आम्ही माणसांना मारून धर्म वाचवतो. बुद्ध म्हणतात, माणसांना मारून धर्म वाचवू नका. कधी प्रसंग आला तर थोतांड धर्माला मारून माणूस वाचवा, कारण माणुसकीच हा जगातला सर्वात मोठा धर्म आहे. तो तुम्ही आम्ही इथे बसलेल्या सर्वांनी पाळला पाहिजे. माझा टोपीतला बाप रोज राम राम म्हणायचा, तो आताही राम राम म्हणतो. पण कोणता राम म्हणतो? तो राम म्हणतो जो राम तुम्हा आम्हाला सांगतो, शब्दास जाग मित्रा सांगून राम गेला, वचनास पाळ मित्रा सांगून राम गेला, संघर्ष जीवनिया ठासून भोगल्यावर करशील राजमित्रा सांगून राम गेला. पण अलीकडे लोक म्हणतायत, इस देश में रहना होगा तो ऐसा ऐसा कहना होगा. अरे कमाल आहे, मग बाकीचे लोक या देशात काय किरायाला राहायला आले का? बाकीच्या लोकांचा हा देश नाही का? केवळ कुंभमेळ्यात जाऊन आंघोळ करण्यानेच आमचा भक्तिभाव प्रसन्न होणार आहे का? मी तर असं म्हणेन, काटकर सरांची माफी मानून, की सर, आपल्या व्यवस्थेतली पाप धुण्याची संकल्पना बंद झाली पाहिजे. कारण पाप धुण्याची संकल्पना आहे, धुवायचा चान्स आहे म्हणून आम्ही पाप करतो. त्यामुळं धुण्याचीच संकल्पना जर आपण बंद करून टाकली आणि मन धुतलं तर कदाचित महाराजांच्या कुंभात 18व्या शतकात व्यवस्थेनं दूर टाकलेल्या मादग्याच्या घरी आंबील पिण्याचं सौभाग्य या खऱ्या खुऱ्या समता दूताला मिळेल. हे भाग्य घेऊन इथला हा सगळा भक्त या ठिकाणी येतो आणि ह्याच भाग्यानं हा देश, हा समाज, हे पर्व, हे सगळं मोठं होतं. आता राहिली गोष्ट हरण्याची. देशातले अनेक दिग्गज हरले. तो सुभाष भाऊच्या हरण्याचं दुःख त्यांना तर होतं, पण मला 12.5 पटीनं झालं. मी सहज दुःखात महाराजांकडे गेलो आणि म्हणालो, महाराज, असं का झालं? तर महाराज म्हणले, हरले कुठं म्हणे, हरण्यात आणि जिंकण्यात 2,000चा फरक असतो म्हणे. तुझे साहेब 70,000 लोकांचे नायक अजूनही आहेत म्हणे, त्यांना अजून 5 वर्ष 70,000चं प्रतिनिधित्व करू दे. आणि त्यांच्या हारण्याचं कारण तुला समजलं नाही, तुला दुःख झालं, त्या पराभवाचं कारण मी सांगतो म्हणे. हर समय गलत करने से ही दुख नहीं मिलता, हर समय गलत करने से ही दुख नहीं कभी कभी जरूरत से ज्यादा अच्छा करने की भी सजा मिलती है, कभी कभी जरूरत से ज्यादा अच्छा करने की सजा मिलती है. आणि मग काय, सगळेच म्हणतात हे असं करू, हे तसं करू, ते तसं करू. पण सगळ्यांना सांगतो, हा देश बागेतल्या फुलांसारखा आहे. या देशातला गुलाब अलग करू शकत नाही, या देशातलं कमळ अलग करू शकत नाही, या देशातलं जसवंत अलग करू शकत नाही, या देशातली सदाफुली अलग करता येत नाही. पण तरी सुद्धा लोक म्हणतात की पहा रे बाबा, कुंभमेळ्यात ती हिरोईन ममता कुलकर्णी गेली आणि किन्नरांच्या आखाड्यातली दीक्षा घेतली तिनं. ड्रग्ज एडिक्ट असलेली बाई, आमच्या मीडियाने मोठा फोटो छापला तिचा. पण अमेरिकेमध्ये H1 आणि B1 cancel झाल्यामुळं 18 लाख लोक विमानात बसवून नवा राष्ट्राध्यक्ष वापस पाठवतो आहे. जी गेलेली माणसं पंजाब आणि चंदीगडच्या जमिनी विकून गेलेली आहे, ती वापस आल्यावर त्यांचं काय? मग मी महाराजांना